नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत परांडा तालुक्यातील डोंजा या गावी. आजपर्यंत आपण पारंपरिक शेती करत आलेल्या शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतल्या, पण आज आपण शेतीविषयक माहिती घेऊन शेती करणाऱ्या शेतकऱ्याची मुलाखत आज आपण घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत आदित्य. आदित्य यांनी 12वी नंतर ॲग्रीचं शिक्षण घेऊन त्या शिक्षणाचा आपल्या शेतीत वापर करून आपली शेती कशी डेव्हलप करता येईल किंवा आपल्या शेतीला पारंपरिकतेची जोड देऊन आधुनिकतेकडे कशी वाटचाल करता येईल याचा एक आदर्श या ठिकाणी दिलेला आहे. स्वतः आदित्य प्रगतशील आहेतच, पण ते प्रयोगशील देखील झालेले आहेत. त्यांनी त्यांच्या शेती क्षेत्रामध्ये अगदी सूक्ष्म सूक्ष्म गोष्टींचा अभ्यास करून, सूक्ष्म गोष्टींवरती लक्ष केंद्रित करून केळी पिकाचं एक उत्कृष्ट उदाहरण डोंजा या गावात दिलेलं आहे. त्यांचं सांगायचं झालं तर त्यांची निवड म्हणली तर सूक्ष्म अन्नद्रव्याच्या बाबतीत कोहिनूर ड्रिप मिक्स या प्रोडक्टकडे आहे, जेणेकरून कोहिनूर सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. त्यांची नजर आणि अभ्यास जसं सूक्ष्म आहे त्याच निवडीतून हा कोहिनूर ड्रिप मिक्स यांच्याकडे त्यांचा कल आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण की साधारण त्यांचं काय मत येतं कोहिनूर ड्रिप मिक्स बद्दल. नमस्ते, आमच्या शेतकऱ्यांना तुमचा परिचय द्या थोडक्यात.
नमस्ते, मी आदित्य कल्याण गोगरे, राहणार डोंजा. माझं शिक्षण 12वी नंतर कृषी डिप्लोमा केलेला आहे.
आपल्याकडे केळी पीक किती एकर आहे आणि कधीपासून तुम्ही या शेतीमध्ये आलेला आहात?
आता आमच्याकडे 8 एकर केळी आहे. आम्ही गेल्या वर्षी केळी क्षेत्रात उतरलेलो आहोत.
बरोबर.
आम्ही गेल्या वर्षी 3 एकर लावली, त्यात आम्हाला चांगला नफा मिळाल्यामुळे आम्ही ह्या वर्षी 5 एकर लावलेली आहे.
मी मनीष ॲग्रो सायन्सेसच्या कोणत्या उत्पादनावर लक्ष केंद्रित केलं आणि काय इतका दृढ विश्वास तुम्हाला या अभ्यासामार्फत आला?
आम्ही मनीष ॲग्रोचे निखिल कोणे यांनी आम्हाला गेल्या वर्षी भेट दिली, तर त्यांचे मनीष ॲग्रोचे मॅजिक जेल आणि कोहिनूरचे मायक्रोन्यूटन हे आम्ही 15 ते 20 दिवसाला वापरायचो. मग मायक्रोन्यूटनने चांगली काळोखी, चकाकी आणि मॅजिक जेलने चांगली पांढरी मुळीची वाढ व्हायची, त्यामुळे आम्ही वापरायचो.
वापरायचं म्हणजे तुम्हाला त्याचा प्रत्यय कुठून आला की बाबा हे उत्पादन आपण, कारण ही सुरुवात नवीन आहे, मग तुम्हाला कसं वाटलं या प्रोडक्ट बद्दल पाहून?
हा, मग चांगलं वाटलं. म्हणजे कसं की पहिल्यांदा ट्रायल म्हणून वापरलं पण चांगलं वाटलं.
बरोबर.
मग परत मग कंटिन्यू आता 15 ते 20 दिवसाला त्यातले त्यात महिन्याला आम्ही वापरायला चालू केलं.
म्हणजे साधारण 20 दिवस ते 30 दिवसाच्या अंतर्गत तुम्ही कोहिनूर ड्रिप मिक्स आणि मॅजिक जेल याचा वापर तुमच्या शेतीमध्ये करता.
हा हा वापर. हम्म,
खरं तर तसं पाहायला गेलं तर मॅजिक जेल हा केळी पिकामध्ये किंवा फळ पिकामध्ये ब्रँड झालेला आहे, पण सोबत तुम्ही जे कोहिनूर ड्रिप मिक्सचा आधार घेऊन आपल्या केळी पिकाला जो हिरवळपणा आणलाय किंवा जे उत्कृष्ट पीक नियोजन दिसतंय त्याबद्दल तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल थोडक्यात तुमच्या शब्दात सांगा.
हम्म, हम्म. आता म्हणायचं सांगायचं झालं तर आम्ही नवीन असल्यामुळे वापरण्यात आलं, तर आम्हाला रिझल्ट तुम्ही बघू शकता आता कसा झालेला आहे.
बरोबर बरोबर.
तुम्ही पण वापरा, चांगला रिझल्ट आहे हा.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.